वैभववाडी तालुका पत्रकार समितीच्या वतीने तालुक्यातील इयत्ता 10वी 12वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा अरा विद्यालय वैभववाडी येथे संपन्न झाला.
पत्रकारांनी आज तुमचा गुणगौरव केला तो याच्यासाठी केला की इथून बाहेर गेल्यानंतरही पत्रकारांनी केलेल्या गुणगौरवाची आठवण ही तुमच्यापर्यंत राहिली पाहिजे. सगळेच पत्रकार सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आमचे सगळ्यापैकी विद्यार्थ्यांना त्यांचं शैक्षणिक कार्य, त्यांचं काम देण्यासाठी सातत्याने असतात. अनेक आपल्या पत्रकारांची मुलं चांगल्या पद्धतीने पुढे गेली आहेत. आता धनंजय शेट्टी साहेबांचा मुलगा आता इंजिनियर झालेला आहे. आता माझा मुलगा IT क्षेत्रात चांगल्या पद्धतीने काम करतोय मार्केटिंगमध्ये. म्हणजे प्रत्येक पत्रकाराचा पाल्य सुद्धा तितक्या दृष्टीने काम करत आहे, ही सुद्धा सगळ्यात महत्वाची बाब आहे. आणि तोच दृष्टिकोन ठेवून पत्रकार सुद्धा जे इतर पाल्य आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी असे कार्यक्रम आयोजित करतात आणि त्या कार्यक्रमाचं मी मनापासून कौतुक करतो. पण अशा कार्यक्रमासाठी मी मुद्दाम उपस्थित राहतो, कारण विद्यार्थी दशेपासून आम्ही अशाच पद्धतीने झालेलो आहे. तुमच्यासारखे आम्ही असताना आम्ही विचार करत होतो की भविष्यात आम्ही काय करू. तुमच्यासारखं मी इथे दहावी असताना आम्ही म्हणत होतो बा काय करता येईल, पण दहावी नंतर आम्ही 2 वर्ष नोकरी केली फॉरेस्टमध्ये, कणकवलीमध्ये, आणि ते काय झालं नाही. त्याच्यानंतर 1985 मध्ये मी परत कॉलेज जॉईन केलं आणि नंतर पत्रकारिता जॉईन केलं. म्हणजे कॉलेज करता करता आम्ही पत्रकारिता करत गेलो, म्हणून आज आम्ही या टप्प्यापर्यंत पोहोचू शकलो. आम्हाला कुठलं मार्गदर्शन नव्हतं. वडिलांनी त्यावेळी आम्हाला सांगितलं बा नोकरी करायची तर कर. दहावी झाल्यानंतर आम्ही नोकरी केली, पण ती त्या काळात काही मर्यादा होती. आज सुद्धा नोकरीच्या दृष्टीने महेश रावराने एक मुद्दा उपस्थित केला की 17,000 जागा आणि 17 लाख फॉर्म अर्ज आले. किती लोकांना सरकार नोकरी देऊ शकतो? देऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण ठरवलं पाहिजे आज आपण नुसतं नोकरी बघणार की व्यवसाय करणार की आणि काय करणार. माझ्या मुलाने असं ठरवलं तर मी माझ्या मुलाची पण हीच इच्छा होती की मुलाने माझ्या नोकरी करावी, पण माझा मुलगा त्यावेळी बोलला, पप्पा नाही, मला नोकरी नको, मी व्यवसाय करणार. आता सगळे पाल्य आहेत म्हणा की काय, हे काय अंबानी टाटा बिर्लाच्या पोटी जन्माला येत नाही तो, प्रत्येक गरिबाच्या पोटी जन्माला येतात. पण त्यांनी टाटा बिर्ला अंबानी कशा पद्धतीने व्यवसायाशी निगडीत होऊन काम केलंय, तू दूरदृष्टी ठेवून आपण जर सगळ्यांनी काम केलं तर तिथपर्यंत आपणही पोहोचू शकतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळे असं नाही की नोकरीच मिळाली म्हणजे मी एस्टॅब्लिश होणार असं नाही, व्यवसाय सुद्धा हा एस्टॅब्लिश करू शकतो माणसाला, अशी अनेक उदाहरणं आहेत. त्याच्यामुळे आपण सुद्धा नोकरीच्या मागे न लागता आजच ठरवलं पाहिजे की मी व्यवसायात किती प्रगती करून कुठल्या पद्धतीचा व्यवसाय निवडू शकतो, हे तुम्ही आज ठरवलं पाहिजे. कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुम्ही ठरवू शकत नाही का, तिथे एक मर्यादा असते कॉलेजच्या जीवनात. तुम्ही आज ठरवलं पाहिजे मी कॉलेज केल्यानंतर मी या व्यवसायात जाणार, मी कॉलेज केल्यानंतर मी डॉक्टर होणार, इंजिनियर होणार या आहे, पण त्याचबरोबर मी व्यवसाय कुठला निवडणार हे तुम्ही आज ठरवलं पाहिजे.
बऱ्याच वेळा असं होतं, याचा अर्थ तुम्ही अमेरिकेला जाऊ असं नको असं म्हणत नाही, कारण आपल्या देशात नाही म्हटलं तर आता 1.5 लाख मुलं रोज दररोज दरवर्षी अमेरिकेला जातात, नुसते एकटे अमेरिकेत. रशिया युक्रेनमध्ये MBBS करायला जातात ती वेगळी, परंतु अमेरिकेत गेलेली 50% मुलं पुन्हा भारतात येत नाही. याचं कारण असं की आपल्याकडे वातावरण नाही. आमच्याकडे आता ह्या सगळ्या मुली 90% मुलं 90% पास झाली, जेव्हा ते 12वीमध्ये सुद्धा ती मुलं पास होणार चांगले मार्क घेऊन, नंतर त्याचं जातं कुठे, पुढे कुठे दिसतच नाही. कारण तलाठी भरतीमध्ये आत्ता जी तलाठी भरती झाली त्याच्यामध्ये 6-7 फक्त आपल्याकडचे तलाठी लागले. मग लोक आमची मुलं काय म्हणतात, काहीतरी झोल आहे, झोल वगैरे काही नाही हा, भरती आता पारदर्शक आहे. हे काय माहिती आहे, आपली मुलं 12वी पास झाल्यानंतर अभ्यास करत नाही. ते जे तलाठी पास झाले असतात ना, ते तहसीलदार, BDO, sale tax officer यांच्या परीक्षांचा अभ्यास केलेले असतात. 5-5 वर्ष, वर्षभर तेच काम, म्हणून ते तलाठीमध्ये पास होतात. आणि आम्ही तलाठीची परीक्षा आली, फॉर्म भरल्यानंतर सुरुवात करणार, पुस्तकं आणा, मग तलाठी भरतीची, ते लोक अगोदर आपल्या पोचलेले असतात आणि म्हणून ते लोक पास होतात. आणि मग ते पास झाले की आम्ही म्हणणार नाही पैसे देऊन पास झाले, काही पैसे देऊन पास होत नाही. तर ती सिस्टम पूर्वीचा काळ होता, आता देत नाही. मुंबई सारखं अस्वच्छ शहर, घाणेरडं शहर आजही कुठेही नाही देशामध्ये. आणि त्याच मुंबईत आमचे लोक जातात आणि म्हणतात काय की मुंबईत गेल्यामुळे स्वप्न पुरी करतो. कसली स्वप्न? झोपडपट्टीत नाही तर चाळीत राहायचं आणि स्वप्न पूर्ण, त्यापेक्षा आमचं गाव किती सुंदर आहे. आम्ही मुंबईमध्ये गेलो असतो, पण आम्ही नंतर लक्षात आलं हे आपलं काही गाव नाही, आपलं गाव सुद्धा आम्ही सुखी झालो, इकडे राजा झालो. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं जगायचं असेल तर मुंबईसारख्या शहरामध्ये जाण्यात काय अर्थ नाही. तुमच्या शिक्षणाचा उपयोग तुम्ही इथे करा. सरकारी नोकरी नाही मिळाली तर भरपूर व्यवसाय आहे. आणि तुम्हाला जॉब हवेच असेल तर मी सांगतो, आमचे प्रकाशराव काळे त्यांना भेटा. ते 6 महिन्यातून एकदा थायलंड पटाया फिरून येतात, म्हणजे ते वेल सेटल आहेत ना, पैशाशिवाय मिळतं का तिकडे? हा, कोणी इथे रिकामी नाहीये. तुम्हाला अनेकांना इथे नोकऱ्या आहेत, व्यवसाय आहेत, अनेक मार्ग आहेत आणि त्यासाठी शिक्षण चांगलं घ्या आणि करा. परंतु मुंबई किंवा शहराचीच वाढ धरायला पाहिजे असं काही आवश्यक नाहीये. आपलं जीवन अधिक समृद्ध आणि सुखी होण्यासाठी आपण आपला स्वतःहून प्रयत्न केला पाहिजे. आणि एक गोष्ट सांगतो आणि मी माझं भाषण संपवतो, तरुण मुलं आहेत म्हणून सांगतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझी विनंती राहील, इथे पालक पण आहे, तुमच्या मुलीचं लग्न तुम्ही 26-27च्या आत वयाच्या आत करू नका आणि मुलाचं लग्न 30 वर्ष वयाच्या आत करू नका. एवढं जर तुम्ही पाळलं ना तर तुमची मुलं आणि मुली कधीही वाया जाणार नाही, तुम्हाला त्यांचं चांगलं भवितव्य दिसेल. आणि माझी सगळ्या मुलींना आणि मुलांना विनंती आहे की तुम्ही ठरवून टाका की मी माझ्या आयुष्यामध्ये मुलगी असेल तर 27-28 नंतर आणि मुलगा असेल तर 30-31 नंतर, कारण तोपर्यंत तुम्ही शारीरिकदृष्ट्या मॅच्युअर्ड होता आणि सगळ्यात म्हणजे बौद्धिक आणि कमाई पण करायला लागता, त्यामुळे स्वाभिमानाने जगता.
यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, महाराष्ट्र पत्रकार परिषदेचे सदस्य गणेश जेठे, वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे, संचालक शरद नारकर, जिल्हा पत्रकार संघाचे सहसचिव महेश रावराणे, सदस्य प्रकाश काळे, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीधर साळुंखे यांच्यासह पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.